शिवसेना उंबर्डे कोळिवली विभागीय शाखेच्या वतीने प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक दोन या परिसरात शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रात भरगच्च कार्यक्रम राबवले जातात. सुमारे पंचवीस वर्षापूर्वी एक थाप कौतुकाची या उद्देशाने आपले लाडके आमदार विश्वनाथ भोईर यांनी शाखा प्रमुख पदावर कार्यरत असताना दहावी व बारावी परीक्षेत पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा छोटाखानी कार्यक्रम सुरू केला आणि हाच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आजतागायत विनाविलंब सुरूच आहे. दरवर्षी या कार्यक्रमात वाढ होऊन शेकडो यशस्वी विद्यार्थ्यांची यात गुण गौरवण्यात येतात. यावर्षी आमदारांच्या मार्गदर्शनाने भव्य गुणगौरव सोहळा दिनांक पंधरा जून रोजी सेंट लॉरेन्स हायस्कूल उंबर्डे येथे संपन्न झाला. आमदार स्वतः पदवीधर असल्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक भविष्यासाठी कसली आवश्यकता भासणार आहे हे जाणून त्याप्रमाणे गुणगौरव सोहळ्यात विद्यार्थ्यांना बक्षिसे वितरित केली जातात. यावर्षी इतर बक्षिसांसोबत टॉप फाईव्ह मधील विद्यार्थ्यांना टॅब वितरित केला. या गुणगौरव सोहळ्यात शहर प्रमुख रवी पाटील, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, महिला उपजिल्हा संघटक नीतू कोटक, महिला शहर संघटक नेत्राताई उगले, माजी नगरसेवक जयवंत भोईर, गौरव जाधव, माजी नगरसेविका वैशाली विश्वनाथ भोईर, पुष्पाताई जयवंत भोईर, उपशहर सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी, युवासेना जिल्हा चिटणीस वैभव भोईर, उपविभाग प्रमुख सिकंदर मडवी, भरत भोईर, डॉक्टर धीरज पाटील, चैनू लोखंडे, अशोक भोईर, मंजुळा खारूक, सुप्रिया रघुनाथ भोईर, कुंदा पाटील, स्वाती पाटील यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, पालकवर्ग, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असतील, आमच्या वहिनी वैशालीताई भोईर असतील, इकडे सगळेच आमच्या वहिनी आहेत, इकडे पुष्पा आहे, सगळी मंडळी शाखा प्रमुख असतील, प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर, सुनील खरोग, रामदास कारभारी, वैभव भोईर आणि सर्व अशोक भोईरपासून सगळी मंडळी.
स्थापन झाले एकोणीसशे ब्याण्णवला आणि एकोणीसशे ब्याण्णवपासून दहावीच्या बारावीच्या मुलांचा गुणगौरव समारंभ हा चालू आहे. मला वाटतं ब्याण्णवला काहीतरी तीन का चारच मुलं होती. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पाच सहा झाले, मग अर्धा झाले, मग वीस झाले, पंचवीस झाले. आता दोन हजारमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एवढी मुलं आली. तर ही सर्व उंबर्डे कोळीवली शाखेची फलश्रुती आहे. दरवर्षी हा कार्यक्रम करण्यामागे एकच उद्देश आहे की आपल्या परिसरातील, आता मी काय जरी इथे राहत असलो तर मी हा माझा परिसर बोलू शकत नाही, कारण मी आमदार हा पूर्ण कल्याण शहराचा आहे. पण ज्या ठिकाणी सुरुवात झाली त्या उंबर्डे कोळीवली शाखेच्या वतीने हा सततचा कार्यक्रम चालू असतो आणि त्या त्याच्यात आपण आज सर्वजण इथं आलेला आहात. आज आम्ही बऱ्याच ठिकाणी हे कार्यक्रम केले, पाटील साहेब माझ्या बरोबरच होते. आता विद्यार्थ्यांचे मार्क्स बघितले ना, इथे पण आता काय किती दहावी.